असेल, पवार संकुल असेल, ज्या ठिकाणी जी मैदानं आहेत त्या मैदानामध्ये मला वाटतं अनेक दारुडे त्या ठिकाणी दारू पित असता. रात्री आमची आई बहीण रात्रीचं फिरू शकत नाही, दहशतीखाली वागते आणि संपूर्ण दहशत ह्या प्रभागामध्ये आहे. आपल्याला सांगावंसं वाटतं, आपण जर बघितलं असेल, महाराष्ट्र निर्माण सेना आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्या पक्षानं ह्या गुन्हेगारीच्या विरोधामध्ये नाशिक शहरामध्ये एक मोठा मोर्चा आयोजित केला होता आणि त्या मोर्चाची दखल महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना घ्यावा लागली. आपण टीव्हीवरती, प्रसार माध्यमावरती बघताय, काय काय बघताय टीव्हीवरती आपण? नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला. आम्ही तुम्हाला नाशिक हा तुमचा प्रभाग हा कायद्याचा बालेकिल्ला झाल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाहीये. आपण जर बघितलं, जर अशोकनगर भाजी मंडईच्या जर पुढं गेलं, आपलं ते लॉन्स आहे त्या ठिकाणी आमचे मित्र नंदुशेठ जाधव यांचं तिथं ते मंगल कार्यालय आणि त्याच्याच समोर दारूचं दुकान मोठ्या थाटामाटामध्ये त्या ठिकाणी थाटलेलं आहे. लोक त्या ठिकाणून मद्यपी त्या ठिकाणून दारू घेता, समोरच मोकळं मैदान आहे आणि त्या मोकळ्या मैदानामध्ये दारू पिता, नशेच्या आहारीमध्ये ते लोक काही कोणाला शिवीगाळ करता, कोणाची छेडछाड करता. ह्या नगरसेवकांचं त्याकडे सुद्धाही दुर्लक्ष आहे. प्रवीण, मी नागरिकांना तुमच्या वतीने शब्द देऊ, वृषालीताई तुमच्या वतीने शब्द देऊ नागरिकांना. लक्षात ठेवा, ज्यावेळेस मी शब्द देत असतो तो शब्द मी पूर्ण करत असतो. जर तुम्ही जर शब्द पूर्ण देऊ शब्द, जर तुम्ही जर तो शब्द पूर्ण केला नाही, तुमची सुद्धा काही आम्ही करणार नाही. विशाल भाऊ, तुमच्या वतीने तो शब्द देऊ, मामी देऊ का तुमच्या वतीने शब्द? जोरात बोला, जोरात बोला.
करू शकणार जे काम.
बरं ठीक आहे. तर ह्या सर्व चारही उमेदवारांच्या वतीनं मी आपल्याला शब्द देतो, हा प्रभाग भयमुक्त करू आणि जे दारूचं दुकान आहे, जे बेकायदेशीररित्या ते दारूच्या दुकानाला या सरकारनं परवानगी दिलेली आहे, ते कायदेशीररित्या ते दारूचं दुकान बंद केल्याशिवाय राहणार नाही. कशा पद्धतीने काम चालू आहे.
आता इकडं की जसं आपलं तिकडचं पवार संकुल आहे, तर त्या पवार संकुलमध्ये रस्ते होतेच ऑलरेडी, पण त्यांनी काय केलं की इकडचं सोडून तिकडं काम केलं.
तर म्हणजे याचे म्हणजे आपलं मतदान आहे, अशा प्रभागामध्ये त्यांनी कामं केले. पण ह्या पवार आपल्या विश्वासनगरचा विषय का संपत नाही हे तर आपल्या इथल्या नागरिकांनाच माहिती आहे. यांनी कसं त्यांना मतदान केलं आहे आणि याच्यानंतर त्यांनी कधी विचारलं आहे का नाही जाब जाऊन जाब, हे पण म्हणजे नागरिकच थंड झाले. माझं असं म्हणणं आहे की आता येणारा काळ निवडणुकीचा आहे आणि तुम्हाला मनातूनच ही इच्छा जागृत करावी लागेल की यावेळेस बदल करायचा आहे. दुसरी गोष्ट, आपल्या प्रभागामध्ये रोडची समस्या तर आहेच, परंतु प्रभागामध्ये सगळ्या प्रभागामध्ये गट्टू बसवले गेले, परंतु ह्या विश्वासनगरमध्ये गट्टू बसवण्याचं काम अजूनही प्रलंबित आहे. शिल्पाताईंनी त्याचा पाठपुरावा वेळोवेळी केलाच, परंतु त्यांना यश आलं नाही. दुसरी गोष्ट, पाण्याचा पण इथं मोठा प्रश्न आहे. पाण्याचा पण प्रश्न मिटवण्याची गरज आहे ताई इथं आपल्याला. लहान मुलांना आता हे एकच इथं ओपन स्पेस आहे, तर या ओपन स्पेसमध्ये पार्किंग आहे, त्याच्यानंतर गाड्या लागल्या जातात, त्याच्यानंतर इथं देवाचा विषय असल्यामुळे मुलांना खेळायला पण जागा नाही, तर ह्याही पण गोष्टी मुलांसाठी झाल्या पाहिजेत. त्याच्यानंतर वाढती गुन्हेगारी, वाढत्या गुन्हेगारीचा त्रास इथं पण आहे, तर तोही पण आपल्याला इथं संपवायचा आहे. कचऱ्याचा सुद्धा मोठा प्रश्न आहे. कचरा घंटागाडीचा जो विषय आहे, तो घंटागाडी कधी कधी येते, कधी कधी येत नाही. इथं काही ब्लॅक स्पॉट तयार होतात, इकडं कोण येऊन कचरा टाकतं, असे अनेक, आणि इथलं आरोग्य पण धोका देतं, असे अनेक प्रश्न आहे. माझा एकच विनंती आहे तुम्हाला सगळ्या महिलांना, ज्येष्ठ नागरिकांना की येणारा तुमच्या आयुष्यातले 5-5 वर्ष तुमच्या वाया जातात, तुम्ही विचारपूर्वक मतदान करा आणि चांगल्या लोक तुमच्यासाठी 24 तास जे अवेलेबल आहे, ताई दवाखान्याच्या माध्यमातून तुमच्यासाठी 24 तास अवेलेबल असतात, आम्ही सामाजिक कार्यातून 24 तास अवेलेबल असतो, तसेच सलीम मामा मामी पण 24 तास अवेलेबल असतात. तर अशा लोकांना तुम्ही निवडून द्या. माझा चेहरा पाहून काम करणाऱ्या लोकांचा म्हणजे आता तिकडच्या भागात रस्ते होता, मग तुमच्याकडे का रस्ते होत नाही? तुम्ही त्यांना विचारायला पाहिजे ना. जर तुम्हीच जर असे थंड राहिले आणि भोळ्या मनाने जर मतदान करत गेले तर तुमचा विकास कधी व्हायचा? आज त्या मुलांना ज्या ज्या गोष्टीची गरज आहे ती गोष्ट जर वेळेत नाही भेटली तर ते ऑटोमॅटिक गुन्हेगारीकडे जाणार आहे. तर या सगळ्या गोष्टींचा तुम्ही विचार करा. आपल्या आयुष्यातले 5-5 वर्ष वाया जातात, तर ना ते तर झालेच 9 वर्षे, पण मतदानाचे पण म्हणजे एखादा मुलगा जर जन्माला आला तर तो 5 वर्षांनी शाळेत जातो, म्हणजे एवढे वर्ष आपल्या वाया जातं. आणि आमची पण आज काम करण्याची उमेद आहे आणि ही 5 वर्षांनी कदाचित कमी होईल, परंतु माझं असं म्हणणं आहे की तुम्ही सगळ्यांनी विचार करावा आणि यावेळेस महाविकास आघाडीचे ताई असतील, प्रवीण सर असतील, मी, मामी, आम्ही महाविकास आघाडीच्या मार्फत पॅनल बनवला आहे आणि त्या पॅनलला भरघोस मताने तुम्ही निवडून द्यावं हेच तुमच्याकडं या शिवशंभोचरणी प्रार्थना करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हे काही
विनाकारण किंवा काही सत्तेचा लोभ नव्हता म्हणून नाही, तर हे सगळे सत्तेच्या मोहापायी आणि लोभापायी फुटले आणि आता पुन्हा तेच तुमच्या समोर वेगवेगळे लढतायत. मागच्या 5 वर्षापूर्वी हे चौघं एकत्र निवडून आले, बरोबर ना? आपण सगळ्यांनी यांनाच मतदान केलं होतं, केलं होतं का? का ताईंना केलं होतं, मामींना केलं होतं? ताईंना केलं होतं पण थोडं कमी पडलं, मामींना पण केलं आणि त्याच्यात थोडंसं अजून कमी पडलं. मागच्या वेळेस या दोघी समोरासमोर उभ्या होत्या, तरीही त्यांनी चांगली फाईट दिली. आता ह्या दोघी सोबत आहेत आणि त्यांना दोघींना सोबत आम्ही दोघं पण आहोत. तर नक्कीच हे दोन्ही पॅनलच्या बाबतीत मी जे तुम्हाला सांगतो आहे की हे 4-5 वर्षापूर्वी 2017ला एकत्र निवडून आले. 5 वर्ष जर यांनी एकत्र चांगले कामं केले असते, चारही नगरसेवकांनी एकमेकाशी जर समतोल साधला असता, संवाद साधला असता आणि आपापल्या भागांमध्ये जर चांगले विकास कामं केले असते तर कदाचित त्यांना वेगळ्या पक्षात जाऊन पुन्हा आता समोरासमोर निवडणूक लढवायची वेळ आली नसती. ज्या अर्थी ते समोरासमोर इलेक्शन आता हे लढतायत त्या अर्थी 5 वर्ष त्यांनी एकमेकाशी संवाद साधला नाही, कुठली चांगली कामं, कुठली धोरणात्मक कामं या प्रभागाचा विकास होईल अशी कुठली विकास कामं त्यांनी केली नाही आणि म्हणूनच त्यांच्यात भांडणं झाले, ते एकमेकापासून वेगळे झाले. अक्षरशः त्यांच्यामध्ये काय काय भांडणं झाले तुमच्यापैकी सगळे सुज्ञ नागरिक आहात, तुम्हाला पण माहित आहेत. खालच्या भागातला नगरसेवक इथं आला तर इथलं त्याला काय बोलत होता आणि ह्या मधल्या भागातला जर आमच्या पिंपळगावमध्ये आला तर परत इथला त्याला काय बोलत होता. याचा अर्थ असा होता की यांनी ह्या त्यांच्या स्वतःच्या मक्तेदाऱ्या किंवा जहागिऱ्या तयार करून घेतल्या होत्या. माझ्या एरियात यायचं नाही आणि माझ्या भागात काम करायचं नाही, माझ्या भागात हा निधी आला नाही पाहिजे, तू तुझ्या भागात तुझा तुझा निधी वापरायचा, इथं मी माझं बघेल, तू इथं यायचं नाही. ही सगळी दादागिरी दहशतगिरी आतापर्यंत चालू होती आणि त्याच्यामुळे त्यांच्यात ते भांडणं झाले. 2 इकडे गेले, 2 तिकडे गेले आणि एक परत कुठेच नाही राहिले, अशी परिस्थिती या ठिकाणी तयार झाली. आणि त्यामुळेच हे दोन्ही पॅनल एकमेकांसमोर लढतायत आणि आम्ही जो पॅनल तयार केलेला आहे त्या दोन्ही पॅनलच्या विरोधात परिवर्तन घडवण्यासाठी आमचा हा जो लढा आहे तो परिवर्तनासाठीचा लढा आहे आणि त्यामुळेच आम्ही हे महाविकास आघाडीचं एक परिवर्तन पॅनल तयार केलेलं आहे आणि आपल्या समोर एक पर्याय म्हणून या ठिकाणी उभा आहोत. जर खरंच आपल्याला